आज आपण बनवलेली आहे maswadi recipe. कुठे स्किप न करता पहा. नमस्कार, पुष्पास होम तडका आणि बरंच काहीमध्ये स्वागत आहे तुम्हा सर्वांचं. आपण रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला मी चार टीस्पून सफेद तीळ घेतले, ते तीळ भाजून घ्यायचेत. तीळ चांगले तडतड होईपर्यंत भाजून घ्यायचे. याच कढईमध्ये मी अर्धा वाटी खोबरे घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे याचं प्रमाण घेऊ शकता. खोबरेही छान खरपूस भाजून घ्यायचे. व्हिडिओ खूप मोठा होईल त्यामुळे मी पटपट साहित्य असं दाखवलेलं नाही आहे. तर याच कढईमध्ये मी चार कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत. तर कांदाही छान भाजून घ्यायचा आहे. खाताना तो करकर नाही लागला पाहिजे, याप्रमाणे कांदा भाजून घ्यायचा आहे. एक दीड टी टीस्पून तेल घ्या घालायचे त्यामध्ये. आता आपण कांदा काढून घेतला आहे. आता आपण लसणाचे दोन मोठ्या कुड्या असतात त्या सोलून घेतलेल्या आहेत आणि त्या बारीक कट करून घेतल्यात. त्या पण थोड्या तेलावर चांगल्या खरपूस भाजून घेतात घ्यायच्यात. काही काही लोक कच्चाही लसूण वापरतात, पण तो कच्चा लसूण त्याचा वास येतो, त्यामुळे थोडासा भाजून घ्यायचा आहे. त्यानंतर मी शेंगदाणे भाजून घेतलेत. शेंगदाण्याचे टरफलं काढून शेंगदाणे मिक्सरला बारीक करून घ्यायचेत. आता आपण सफेद तीळ जे भाजून घेतले होते तेही वाटून घ्यायचेत. हे थोडेसे जाडसर ठेवायचे, जास्त बारीक नाही करायचे. आता मी हे पाट्यावर वाटले, तुम्ही हे मिक्सरलाही बारीक करू शकता, जास्त बारीक नाही करायचं. आता त्यानंतर आपलं जे खोबरं भाजून घेतलेलं आहे ते खोबरं हातानं कुस्करून घ्यायचं आहे. हेही मिक्सरला बारीक करू शकता, पण मिक्सरला जास्त बारीक होतं, त्यामुळे हे चांगलं भाजलेलं असलं की असंच हाताने कुस्करून छान आपल्याला जसं हवं त्याप्रमाणे आपण ते जाडसर ठेवू शकतो. आता आपण हे सर्व साहित्य एकत्र करून घ्यायचं आहे. हे आपण सुरुवातीला सारण करतो आहे. त्यासाठी शेंगदाणे, सफेद तीळ, लसूण, कांदा आणि खोबरं हे साहित्य घेतलेलं आहे. हे मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर आपण यात सुक्या पावडर मसाले ते वापरून घ्यायचे. त्यामध्ये लाल तिखट, धणा पावडर, जिरे पावडर, हळद, मीठ हे साहित्य घालायचं. कोथिंबीर घालायची थोडीशी आणि हे सारण छान हाताने मिक्स करून घ्यायचं. यामध्ये कांद्याचं प्रमाण थोडंसं जास्त ठेवायचं, कांदा आणि लसणाचं, त्यामुळे सारणाला चव छान येते. रेसिपी कुठेही स्किप न करता पूर्ण पहा. भाजी अतिशय सुंदर होते. जुन्नर तालुक्यातील स्पेशालिटी आहे ही. आता आपल्याला हे बॅटर क तयार करायचं आहे. त्यासाठी मी दोन वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे आणि यामध्ये थोडंसं पाणी ओतायचं आणि याचं बॅटर तयार करून घ्यायचं. आपल्याला याचं घट्ट बेसन पीठ शिजवून घ्यायचं आहे, जास्त पातळ बनवायचं नाही. आता मी सुरुवातीला दोन टीस्पून तेल घेतलं आहे, त्यामध्ये मोहरी तडतडली की जिरे घालायचं आणि त्यानंतर आपले सुके मसाले घालून घ्यायचे. लाल तिखट, गरम मसाला, चवीनुसार मीठ घालायचे, थोडीशी धणे पावडर, कोथिंबीर घालायची आणि ही प्रोसिजर खूप पटपट करायची. आणि हे जे आपण बेसन पिठामध्ये पाणी घालून थोडंसं बॅटर तयार केलेलं आहे ते पटकन ओतायचं आणि हे पटपट हलवायचं, कारण हे हलवलं नाही तर असं घट्ट होऊन जातं. माझ्या हातात एका मोबाईल होता, त्यामुळे मला एका हाताने पटपट हलवता येत नव्हतं.
पण हे प्रोसिजर खूप फास्ट करायची असते आणि हे पीठ आपण चांगलं शिजवून घ्यायचं आहे. तर यात मी पुन्हा एक वाटी पाणी ओतलेलं आहे. पाण्याचं प्रमाण जास्त होता कामा नये, हे आपल्याला घट्ट पीठ शिजवून घ्यायचं आहे बेसनचं. ही प्रोसिजर खूप महत्त्वाची आहे मासवडीसाठी. पाहू शकता आता हे मीडियम आचेवर मी बेसन पीठ चांगलं हलवून घेतलेलं आहे, चांगलं परतून घेतलं आहे आणि याच्यावर गॅस कमी करायचा आणि थोडा वेळ झाकण ठेवून शिजवून घ्यायचं. मधून त्याची टेस्ट पाहायची, त्यामध्ये जर कमी जास्त मीठ वगैरे वाटलं तर टाकायचं. आता आपलं पीठ शिजतंय तोपर्यंत आपण ही प्रोसिजर पुढची पटपट करायची. पोळपाटावर ओ ओलं कापड घ्यायचं एक सुती, त्यावर थोडंसं पाणी शिंपडायचं आणि हे आपलं मिश्रण शिजून झाल्यानंतर हे पटपट त्या पोळपाटावर पोळपाटावरच्या कपडावर पसरवून घ्यायचं. हे खूप फास्ट करायचं. हे जर पीठ थंड झालं तर वडी पटपट वळता येत नाही किंवा त्याचा तो जो लगदा आपल्याला हवा असतो तसा तो तयार होत नाही. पाण्याचा हात लावायचा आणि हे पटपट हाताने थापून घ्यायचं किंवा तुम्ही लाटण्याच्या साहाय्याने हे असं पसरवू शकता, पण लाटण्यामुळे आपल्याला अंदाज येत नाही व्यवस्थित, त्यामुळे हाताने व्यवस्थित छान सगळीकडे पसरवून घ्यायचं आणि त्यावर आपलं जे सारण आहे ते आपण त्यावर पसरून घेणार आहोत. ही प्रोसिजर खूप फास्ट करायची असते. पीठ जर थंड झालं तर वडी त्याची व्यवस्थित बनवता येत नाही. बघू शकते मी कसं बनवते ती. हाताला भाजतं पण हाताला थोडासा थंड पाण्याचा हात लावायचा, पाण्याचा जास्त वापर नाही करायचा, फक्त हात थोडासा ओलसर करायचा आणि हे पीठ पटपट थापून घ्यायचं. रेसिपी नक्की ट्राय करून पहा, खूप चवदार होते. आता आपलं हे जे सारण आहे ते आपण ह्या वडीवर पूर्णपणे सर्व साईडून पसरवून घ्यायचं. याप्रमाणे पसरवून घ्या. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे नवीन नवीन रेसिपी आलेल्याचं नोटिफिकेशन तुमच्याकडे येईल आणि बेल आयकॉनचं बटन प्रेस करून ठेवा. आता ही वडी कशी गुंडाळायची हे पहिलं पाहून घ्या व्यवस्थित. ज्याप्रमाणे आपण आळूवडी करतो, पण आळूवडीला पानं असतात, तर हे आपण कपड्यामध्ये गुंडाळायचे आहे. याचा रोल व्यवस्थित झाला पाहिजे. हे असं दाबून वडी पलटी करत राहायची, त्यामुळे मसाला आतमध्ये त्या वडीच्या आतमध्ये पिठाच्या आतमध्ये मसाला आतमध्ये फिट बसला जातो. आणि हे कापड अलगद काढून घ्यायचं आणि त्यानंतर वडी थोडीशी उभी करायची आणि हातानं आपण जो माशाचा सेप असतो तो सेप द्यायचा हाताने दाबून. पाहू शकताय कसं मी दाबून घेते तो, याप्रमाणे मासवडीला सेप द्यायचा. हाताने थोडंसं दाबून प्रेस करून घ्यायचं, त्यामुळे सेप चांगला येतो आणि पीठ जर चांगलं शिजलेलं असेल तर वडी खूप छान होते. पाहू शकताय आपली मासवडी तयार झालेली आहे. आता हे आपण थोडा वेळ थंड होऊ द्यायचे, नंतर आपण प्लेटमध्ये काढून घेऊया.
पाहू शकता वडी एकदम सुंदर झालेली आहे. पीठ सुंदर शिजणं किंवा सुंदर होणं ह्यात खूप महत्त्वाची गोष्ट आहे. आता पाहू शकताय मी ही प्लेटमध्ये काढून घेतले. याच्यावर तुम्ही ओलं खोबरं किंवा सुकं खोबरं दोन्ही खिसू शकता. वरून कोथिंबीर थोडीशी प पसरवायची आणि जरा थंड झाल्यानंतर याच्या आपण वड्या पाडून घ्यायच्या. तर याप्रमाणे आपण वड्या पाडून घेतलेल्या आहेत. आता आपल्या वड्या झालेल्या आहेत, मस्त पाहू शकते त्यामध्ये आतमध्ये सारण असतं आणि हे पातळ भाजीमध्ये खाताना खूप चव खूप सुंदर लागते. पाहू शकते खूप छान वड्या झालेल्या आहेत. पीठ चांगलं शिजणं खूप महत्त्वाचं असतं. मस्त आपली मासवडी तयार झालेली आहे. आपण आता मासवडीसाठी लागणारा रस्सा तोही पाहूया. त्यासाठी लागणारं साहित्य बघूया आपण. हे अद्रक, लसूण, जिरे, खोबरे, कोथिंबीर हा आपण मसाला न भाजता घेतलेला आहे. आणि आपण जे सारण उरलेलं होतं ते दोन टीस्पून तो मसाला ह्या मिक्सरमध्ये बारीक करून त्याची चांगली पेस्ट करून घ्यायची. नंतर तेल तापलं की मोहरी घालायची. मोहरी तडतडल्यानंतर तेजपत्ता घालून घ्यायचा आहे आणि नंतर आपला जो आपण पेस्ट बनवलेली आहे ती पेस्ट घालायची आहे. जुन्नरकडे बरेच लोक माळकरी असतात. आपण टोमॅटोही घालायचा आहे आणि शक्यतो जे लोक नॉनव्हेज खात नाहीत त्यांच्या घरी हा मासवडी पदार्थ भ भरपूर बनवला जातो. हळद घातली आपण, चवीनुसार मीठ घालायचं आहे. नंतर लाल तिखट घातलेलं आहे, गरम मसाला घातलेला आहे, थोडीशी कश्मीरी लाल मिरची पावडर घातलेली आहे, धणे पावडर घातलेली आहे आणि हा मसाला छान भाजून घ्यायचा आहे तेल सुटेपर्यंत. मसाला चांगला भाजल्यामुळे भाजी चांगली भाजीला चांगली तरी येते आणि चवही येते. आता यातलंच आपण सारण पुन्हा ज्या मसाल्यामध्येही वाटलं होतं आणि आपण असंही मसाल्यामध्ये भाजून दोन टीस्पून घालायचं आहे, त्यामुळे भाजीला चव चांगली येते. आणि त्यानंतर मी ज्या कढईमध्ये हे पीठ शिजवून घेतलं होतं तर त्या कढईमध्ये दोन ग्लास पाणी ओतून ते पाणी साईडला काढून घेतलं आणि तेच पाणी भाजीसाठी वापरायचे. त्यामुळे भाजीला घट्टपणा येतो, चव चांगली येते आणि भाजी चांगली दाट होते. आता पाहू शकताय भाजी आपली चांगली उकळवून घ्यायची. तर मी सांगत होते जर इकडे जुन्नर साईडला जे लोकं माळकरी आहेत त्यांच्या घरी ज्यांच्या घरी नॉनव्हेज बनवलं जात नाही किंवा खास पाहुणे वगैरे येणार असतील तर त्यांच्यासाठी किंवा बर्थडे स्पेशल काय कार्यक्रम असतो त्यावेळेस हा बेत खास करून बनवला जातो. तर मासवडी कशी झाली हे नक्की ट्राय करून तुम्ही बनवून पहा आणि ही थाळी कशी वाटते तेही सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा करा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटनही प्रेस करून ठेवा. आणि रेसिपी पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. मासवडी नक्की ट्राय करून पहा. अशाच नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आणि मासवडी खाताना प्लेटमध्ये रस्सा घ्यायचा आहे, त्यात ह्या अशा वड्या सोडायच्या आणि मस्त ज्वारीची भाकरी भात भातासोबत किंवा बाजरीच्या भाकरीसोबत ही मासवडी खूप छान लागते. नक्की बनवून पहा. धन्यवाद.